तर काय बघू न असा पाहिजे तो विषय असा आहे की फायनली मी झालेलो आहे आपण आतमध्ये झालं आहे तर फायनली मी आलेलो आहे आपण बघू शकता मस्त असं नियोजन झालेलं आहे झुम करून दाखवतो मस्त I'm a little तू पसरवणार आहेस तुझी मुक्ती तू तु पसरवणार आहेस हा आमचा पूर्ण विश्वास आहे परमेश्वरात हे शांती महोत्सव आम्ही सर्व सर्व दिवस आम्ही तुला समर्पित करतो आणि आम्ही स्वतः नव्याने तुला समर्पित होतो आमच्या अंतकरणाशी तू बोल आमच्या अंतकरणे तू उघड तुझ्या तु प्रीतीने तुझ्या सामर्थ्याने तु आम्हाला तू भर आणि जेव्हा आम्ही या ठिकाणी जाऊ आम्ही बदललेले असे लोक असू नवीन लोक असू आणि आमच्या मध्ये कितीतरी अनेक नवीन आत्मे जोडले जातील आमचा विश्वास आहे तुम अकेलापन न ये सब कुछ आती और जाती है ओनली जीसस